महाद्वार काला – संतांच्या निरोपानंतरचा एक भावपूर्ण सोहळा. आषाढी एकादशीच्या दिवशी संतांचा काला पूर्ण झाल्यावर दुसऱ्या दिवशी म्हणजे वद्य प्रतिपदेला देवाचा काला होतो, ज्याला महाद्वार काला असं म्हटलं जातं. हा सोहळा म्हणजे वारीच्या समारोपाचा एक भावनिक आणि पारंपरिक क्षण असतो. महाद्वार काल्याच्या दिवशी विठ्ठल मंदिराच्या पवित्र पादुका हरिदास वेशीत काल्याच्या वाडा या ठिकाणी ठेवण्यात येतात. या वाड्यातील प्रमुख हरिदास यांच्या डोक्यावर फेट्यात पादुका बांधल्या जातात. विशेष म्हणजे या क्षणाला त्या हरिदासाची शुद्ध हरपते – भक्ती आणि भावनांचा तो शिखरबिंदू असतो. पूर्वी नामदेव महाराजांनी स्वतः देवाला खांद्यावर घेऊन महाद्वार काला केला अशी श्रद्धा आहे. याच परंपरेनुसार आजही नामदेवांच्या वंशज नामदास महाराज पादुका डोक्यावर घेतलेल्या हरिदासाला आपल्या खांद्यावर घेतात आणि संपूर्ण सोहळा पार पाडतात. ही मिरवणूक काल्याच्या वाड्यातून सुरू होते आणि नामदास महाराजांच्या दिंडीसह विठ्ठल मंदिराच्या सभामंडपात येते. यानंतर नामदास महाराज हरिदासांना खांद्यावर घेऊन लाकडी मंडपात तीन प्रदक्षिणा घालतात. त्यानंतर तिथे पादुकांवर पारंपरिक हंडी फोडली जाते. हा एक भक्तिभावाने भरलेला प्रसंग असतो. दिंडी महाद्वारातून बाहेर पडते, चंद्रभागा नदीच्या घाटावर उतरते आणि माहेश्वरी धर्मशाळेच्या मार्गाने पुन्हा काल्याच्या वाड्यात परत येते. मार्गात ठिकठिकाणी भक्तगण पादुकांवर दही, लाह्या उधळून आपला प्रेमभाव व्यक्त करतात. संपूर्ण मार्गावर नामदास मंडळी हरिदासांना आळीपाळीने खांद्यावर घेतात. ही वारकरी परंपरेची एक जिवंत आणि भक्तिरसाने भरलेली अनुभूती असते. दिंडी परत आल्यावर अंतिम आरती होते आणि अशा रीतीने महाद्वार काला संपतो आणि आषाढी वारीची सांगता होते. या संपूर्ण सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे महाराज हे समाधी रूपामधून देहरूपाकडे येतात. समाधी रूपातून देहरूपाकडे प्रवास एक दैवी शक्तीच म्हणावी लागेल.